आज बैलाचा पोळा सण आहे. सोशल मीडियावर अनेकजण कृत्रिम बैलाचे फोटो टाकून शुभेच्छा देत होते. मात्र बैलपोळा सण काय आहे, हा सण यापूर्वी कसा साजरा केला जायचा, आज बैलपोळा सण साजरा केला जात असला तरी बैलाची जागा यंत्राने घेतली आहे. अशा परिस्थितीत माजी आमदार संजय भाऊ दौंड व त्यांचे पुत्र राजवर्धन दौंड यांनी तब्बल चाळीसपेक्षा जास्त गायी सांभाळत आहेत. अनेक दूध देणाऱ्या म्हशी आहेत. पोळा या सणाबद्दल राज्याचे माजी मंत्री ॲडव्होकेट पंडितराव दौंड बप्पा आपले अनुभव Marathwada Darpan news चॅनलला सांगत आहेत. ते काय म्हणतात ते आपण सविस्तर ऐका.
तर ते बैलांनी शेती केल्यामुळं शेतकऱ्यांचं संसार अतिशय अतिशय चांगला चालायचा. बैल सजवायचा म्हणजे काय करायचं, बैलाला हर प्रकारचं म्हणजे लहान फुलं आणायचे, त्याचे तोडे करायचे, पायाला बांधायचे, शिंग रंगवायचे, वेगवेगळ्या रंगांनी बैल रंगवून काढायचा. शाली म्हणजे श शाली म्हणजे झुली करायच्या आणि झुली कितीही महाग असल्या तरी बैल अतिशय चांगला सजला पाहिजे आपला, म्हणून बैलाला सजविण्यासाठी शेतकरी शे शेकडो रुपये खर्च करून झुली तयार करायचा आणि वेगवेगळ्या प्रकारचे रंग देऊन बैलाला सजवून घ्यायचं. आणि पोळ्याच्या दिवशी एक दिवस अगोदर खांदेबळण म्हणायचे, तर खांदेबळणीच्या दिवशी बैलाली म्हणजे व्यवस्थित खाऊ घालायचं आणि दोन दिवस बैलाला काम करायला लावायचं नाही. वर्षभर काम करेल पण पोळ्याचा सण आला म्हणजे बैलाला खांदबळणीच्या दिवशी आणि पोळ्या दिवशी कुठलंही काम त्याला गाडीला धरायचं नाही, त्याला काही करायचं नाही. अशा रीतीनं पोळा अतिशय साजरा चांगल्या रीतीनं म्हणजे शेतकरी करीत असतात. त्याचं एक वैशिष्ट्य आहे, पोळा साजरा करायचा म्हणजे मारुतीचं मंदिर जिथं असतं, मारुतीच्या मंदिराला पाच वेळे बैलाला धरून म्हणजे स्वतः म्हणजे शेतकरी फिरवायचा. आणि खेड्यापाड्यामध्ये तर अतिशय उत्साहाचा आणि जिदीचा सण असायचा. म्हणजे बैल फिरवतेवेळेसुद्धा मान कुणाचा असावा हे फार महत्त्वाचं असायचं. मानासाठी आपल्या मराठवाड्यामध्ये तर लातूर तालुक्यात, लातूर जिल्ह्यामध्ये म्हणजे बंदुके घेऊन एकमेकाला मारण्यापर्यंत माझा बैल अगोदर का तुझा बैल अगोदर असं चालायचं तुम्हाला सांगतो. आणि वडवळ जाणवला अनेक वर्ष कितीतरी वेळेस खून झाले आपसामध्ये भावभावकीमध्ये, तरी पण पोळा साजरा करायचं कधी कधीही शेतकऱ्यांनी सोडलं नाही. आता एक गोष्ट म्हणते अतिशय महत्त्वाची आहे, की जसं जसं काळ बदलत गेला तसं तसं बैलाचं महत्त्व कमी होत गेलं. ट्रॅक्टर आले, अनेक म्हणजे <laughs> शेतकरी शेताची अवजारं आली आणि बैल पोळा आता हा नामशेष होतो काय अशी भीती वाटायला लागली आहे. म्हणून आता माझ्या गावामध्ये दौंडवाडीला जवळजवळ दोनशे बैल असायची, शंभर शंभर घराचं घर पण दोन दोनशे बैल असायची जवळपास. आणि पोळ्या दिवशी अतिशय सजवून विजवून सगळं, मग ज्याचा मान असेल त्याचा एक बैल पुढं धरून त्यांनी चालायचं आणि बाकीचे बैल सगळे फिरवीत बसायचे. आणि मग त्या दिवशी पोळा म्हणजे पोळी पोळी हे अत्यंत महत्त्वाचं म्हणजे खाद्य त्या दिवशीचं सणाचं. हे सण म्हणजे मग सगळे गडी गुडी पाहुणे रावळे कुणी असतील ज्यांच्याकडे काही नाही ते त्या सगळ्यांना बोलवून त्या दिवशी जेवण वगैरे घालायचं. अनाशारे ते थाटात पोळा साजरा करायचा. अंबाजोगाईचा पोळा तर रात म्हणजे तीन वाजता बैल फिरायला सुरुवात करायचे. आणि तिथं सुद्धा खूप वेळेस तुम्हाला सांगतो, तुझा का माझा हा फार मोठा वाद व्हायचा. तरी पण कमी कमी रात्री बारा वाजेपर्यंत बैल पोळा <clears throat> बैल फिरवायचे लोक. अतिशय आनंदानं हा सण या ठिकाणी साजरा केला जात आहे. म्हणून मग बैलाचं महत्त्व कमी जरी झालं असलं तरी शेवटी दोन का बैल होईनात, आपलं पाळल्याशिवाय आपल्या आपल्या म्हणजे गोठ्यामध्ये बैल हा अतिशय महत्त्वाचा घटक आहे. आणि बैलाच्या अनुरोधानं आज तुम्ही पाहताय माझ्या नातवानं आणि माझ्या मुलानं संजय भाऊ दौंड आमदारने अतिशय चांगल्या प्रकारचा गोठा तयार केला आहे. जवळजवळ कित्येक लाख, दहा एक लाख खर्च केले आणि त्यांचा नाद आहे पहिल्यापासून पहिल्यापासून बैल अतिशय त्यांचा आवडता हा प्राणी शेतामधला आहे. आता तर आमच्याकडे जवळपास त्या नादानं, बैलाच्या नादानं जवळपास पंचवीस तीस गाई, दुधाच्या गाई वगैरे चाळीसशे गाई आहेत जवळपास. आणि अतिशय चांगल्या रीतीनं हा नाद आहेच आहे, पण गाय असल्याशिवाय बैलसुद्धा उत्पन्न होत नाही. म्हणून आमच्या नातवाने आणि मुलानं जवळपास आता ह्या गायी सांभाळून आता तीनशे लिटर दूध आमचं द डेअरीला जाते, पण म्हणावं तसा भाव मात्र मिळत नाही. शेतकरी अगदी आपला रक्ताचा घाम करून तुम्हाला सांगतो हे जनावर सांभाळतो, परंतु शासन म्हणावं त्याप्रमाणे शेतकऱ्याला त्या दुधाचा भाव देत नाही आणि शेतकऱ्याला म्हणजे जोडधंदा म्हणून नुसतं म्हणजे बोललं जातं आहे, परंतु म्हणावं त्याप्रमाणे त्याला शेतकऱ्याला मदत केली जात नाही. म्हणून मी शासनाला खरं म्हणजे या निमित्तानं पोळ्याच्या निमित्तानं म्हणजे विनंती करणार आहे, बाबा रे दुधाला कमीत कमी पन्नास रुपये भाव द्या तर शेतकऱ्याला परवडतंय, नाही तर आजकाल अतिशय महाग झालं आहे, म्हणजे खाद्य जनावराला देणं हे सुद्धा परवडत नाही. म्हणून शेतकरी मेटाकुटी लागला आहे. पण ह्या पोळ्याच्या निमित्तानं मी शासनाला विनंती करेन की बाबा रे आम्हाला मदत करा, शेतकऱ्यांना मदत करा. आणि शेतकरी हा खरं म्हणजे खऱ्या अर्थानं या देशाचा किंवा कोणाचा का असेना, परंतु खरा अन्नदाता शेतकरी आहे, म्हणून अन्नदात्याला तुम्ही सांभाळा एवढीच मी या ठिकाणी म्हणजे पोळ्याच्या निमित्तानं बोलू शकतो. आता अ, चार वाजता सर्वसाधारण चार वाजता बैलांची पूजा के केली जाते. म्हणून अ, मी सर्व शेतकरी बांधवांना, महाराष्ट्रातल्या सगळ्या शेतकरी बांधवांना शुभेच्छा देतो आणि बैल सांभाळा, बैल सांभाळल्याशिवाय गत्यंतर नाही. परंतु बैलाला सांभाळण्यासाठी सुद्धा म्हणजे आपल्याकडे कोणी माणूस मिळत नाही आता, त्याचीही काहीतरी व्यवस्था करा, एवढंच बोलतो आणि मी दोन शब्द.